नमस्कार, माझे गाणं आहे डेमो डेमो लोक डेमो मागतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया डेमो डेमो लोक डेमो मागतात एक गाणं. मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. Demo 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात, मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 द्या द्या म्हणतात, द्या द्या म्हणतात. गाण्याचे पैशाचे आश्वासन देऊन डेमो डेमो करून घेतात, डेमो डेमो करून घेतात. पण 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 डेमो दिला की त्यांना डेमो मिळाला की ते ते सर्व सर्व विसरून जातात, सर्व सर्व विसरून जातात. पैसे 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 द्यायचे विसरून जातात, द्यायचे विसरून जातात. माणुसकी शहाणपण आश्वासन सारे विसरून जातात, माणुसकी शहाणपण आश्वासन सारे विसरून जातात, सारे विसरून जातात. मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. पैसे मागितले की काही काही बहाणे लावतात, निमित्त लावतात, फाटे फोडतात. पैसे मागितले की काही काही बहाणे लावतात, निमित्त लावतात, फाटे फोडतात. Mobile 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 switch off करून ठेवतात. नंबर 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 उडवून टाकतात, उडवून टाकतात. ब्लॅकलिस्टमध्ये टाकतात, ब्लॅकलिस्टमध्ये टाकतात. या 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 मोबाईल सायलेंट करतात, मोबाईल सायलेंट करतात. स्वार्थ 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 आपला स्वार्थ साधून घेतात. स्वार्थ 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 आपला स्वार्थ साधून घेतात, घेतात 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 घेतात. मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. गोड गोड बोलून आश्वासन देऊन विनंतीवर विनंती करून चांगुलपणाची ग्वाही देऊन गोड गोड बोलून आश्वासन देऊन विनंतीवर विनंती करून चांगुलपणाची ग्वाही देऊन डेमो मागतात, डेमो मागतात, मागतात मागतात डेमो मागतात. पण डेमो दिला की सर्व सर्व ते विसरून जातात, सर्व सर्व ते विसरून जातात. फायदा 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 आपला फायदा करून घेतात, आपला फायदा करून घेतात. फायदा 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 आपला फायदा करून घेतात. मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. विसरतात विसरतात ते माणुसकी शहाणपण विसरतात, माया दया चांगुलपणा विसरून जातात. विसरतात विसरतात ते माणुसकी शहाणपण विसरतात, माया दया चांगुलपणा विसरून जातात. घेतात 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 लोक फुकट डेमो करून घेतात. घेतात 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 लोक फुकट डेमो करून घेतात. गाणे बनवण्याचे आश्वासन देऊन डेमो फुकट करून घेतात, डेमो फुकट करून घेतात. पण डेमो मिळाला की आपला स्वार्थ साधून घेतात, स्वार्थ साधून घेतात. पण डेमो मिळाला की आपला स्वार्थ साधून घेतात, स्वार्थ साधून घेतात. घेतात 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 मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. गाणे बनवण्याच्या अगोदर या पैसे पाठवण्याच्या अगोदर ते डेमो पाठवा म्हणतात, ते डेमो पाठवा म्हणतात. गाणे बनवण्याच्या अगोदर या पैसे पाठवण्याच्या अगोदर ते डेमो पाठवा म्हणतात, ते डेमो पाठवा म्हणतात. पण डेमो पाठवला की ते पैसे विसरून जातात, ते पैसे द्यायचे विसरून जातात. स्वार्थ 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 आपला स्वार्थ साधून घेतात, आपला स्वार्थ साधून घेतात. स्वार्थ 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 आपला स्वार्थ साधून घेतात. घेतात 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 मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. कला आहे ही काही खेळ नाही, कोणती चिटोरी नाही. कला आहे ही काही खेळ नाही, कोणती चिटोरी नाही. ज्ञानबुद्धीचा भाग आहे हा, ते काही सोपे नाही, ते काही सोपे नाही. काव्य लिहिणे, रचने, गाणे लिहिणे, रचने हा काही पोरखेळ नाही, हा काही पोरखेळ नाही, हा काय पोरखेळ नाही, हा काय पोरखेळ नाही. अपार ज्ञानबुद्धीची ही रचना आहे, काही जोक नाही, काही जोक नाही. पण लोक हे सर्व सर्व विसरून जातात, अज्ञानी बनतात, नासमज बनतात. पण लोक हे सर्व सर्व विसरून जातात, अज्ञानी बनतात, नासमज बनतात. बनतात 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 मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. मागतात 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. मागतात मागतात लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. काव्य लिहावे लागते, गाणे रचावे लागते, ज्ञानबुद्धीने ते मांडावे लागते, काव्य लिहावे लागते, गाणे रचावे लागते. ज्ञानबुद्धीने ते मांडावे लागते, ते गावे लागते, चांगल्या रीतीने गायन करावे लागते. नंतर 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 ते काळजीने अपलोड करावे लागते. बुद्धी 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 ज्ञान ज्ञान वापरावे लागते, वापरावे लागते. युक्तीने, कलाकौशल्याने, ज्ञानबुद्धीने ते उजेडात आणावे लागते, उजेडात आणावे लागते. पण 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 लोक याचे महत्त्व विसरून जातात, विसरून जातात. कलत्व विसरून जातात, श्रेष्ठत्व विसरून जातात, विसरून जातात. पण पण लोक याचं महत्त्व विसरून जातात, विसरून जातात. कलत्व विसरून जातात, श्रेष्ठत्व विसरून जातात, याची महानता विसरून जातात, विसरून जातात. जातात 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 जातात. मागतात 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 मागतात. लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. म्हणून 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 ठेवा ठेवा भान, करा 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 कलेचा कलाकाराचा मान. म्हणून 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 ठेवा ठेवा भान, करा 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 कलेचा कलाकाराचा मान. ठेवा ठेवा अभिमान, ठेवा ठेवा अभिमान, ठेवा ठेवा खूप खूप मान सन्मान. तेव्हा तुम्हास मिळेल मान सन्मान, जीवन होईल सुखी आनंदी रममान, जीवन होईल सुखी आनंदी रममान. कलेमुळे सुंदर जीवनाचे मार्ग सापडतात, सापडतात सापडतात. कलेमुळेच सुखी जीवनाचे मार्ग सापडतात, सापडतात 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 सापडतात. मागतात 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 मागतात. लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. डेमो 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. मागतात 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 मागतात. डेमो मागतात, डेमो मागतात. डेमो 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 द्या द्या म्हणतात, द्या द्या म्हणतात. गाण्याचे पैशाचे आश्वासन देऊन डेमो डेमो करून घेतात, डेमो डेमो करून घेतात. पण पण डेमो दिला की, त्यांना डेमो मिळाला की ते ते सर्व सर्व विसरून जातात, विसरून जातात. पैसे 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 द्यायचे विसरून जातात, द्यायचे विसरून जातात. माणुसकी शहाणपण आश्वासन सारे सारे विसरून जातात. माणुसकी शहाणपण आश्वासन सारे विसरून जातात, विसरून जातात. जातात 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 जातात. मागतात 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 मागतात. लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. मागतात मागतात. लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. Demo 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 लोक डेमो मागतात, लोक डेमो मागतात. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.